Aapla Shasan, तुमचा विश्वास, आमची बातमी.
nashik शहरातील मुंबई नाका परिसरात एका महिलेसोबत भर दिवसा झालेल्या अश्लील प्रकारामुळे खळबळ उडाली आहे. आरोपीचं नाव मिजान राजा उर्फ मल्ला सादिक शेख असे असून तो तडीपार घोषित करण्यात आलेला एक सराईत गुन्हेगार आहे. मात्र पीडित महिला बसमधून उतरत असताना आरोपीने अचानक तिची वाट अडवून अश्लील चाळे केले. महिलेने प्रतिकार करताच आरोपीने तिच्या मदतीला धावून आलेल्या बस चालक आणि वाहकाला मारहाण केली. इतकेच नव्हे तर संतप्त होऊन बसवर दगडफेक करत परिसरात दहशतीचं वातावरण निर्माण केलं.
दिनांक 10/4/25 रोजी साधारण 2200 वाजताच्या दरम्यान सिटीलिंक बसने बोधलेनगर या ठिकाणी आले असता ती सिटीलिंक बस बंद पडली आणि त्यातील प्रवासी ज्यावेळी खाली उतरले दुसऱ्या बसची वाट पाहत असताना, त्यावेळी एक रिक्षाचालक त्या प्रवाशांना घेऊन जाण्यासाठी विचारणा करण्यासाठी आला आणि जी या गुन्ह्यातील महिला आहे फिर्यादी, तिला विचारलं की तुमको किधर जाना है, तर तिने त्यास नकार दिला आणि ती बसची वाट पाहत असताना पुन्हा त्याने तिला विचारलं की तुमको किधर जाना है, तर तिने नकार दिल्याने त्यावेळी तो जो अनोळखी रिक्षाचालक आहे त्याने हाताने अश्लील इशारे केले आणि तिला त्या महिलेला त्याची भीती वाटली. त्याच्यानंतर दुसरी सिटीलिंक बस आल्याने सर्व प्रवासी त्यामध्ये बसले. त्यावेळी सदर महिला देखील त्या सिटीलिंक बसमध्ये बसली आणि बस द्वारकेच्या दिशेने निघाली. तर आल्यानंतर रिक्षाचालक तिचा पाठलाग करत आहे असं तिला जाणवलं आणि द्वारका सर्कल या ठिकाणी ज्यावेळी सिटीलिंक बस आली त्यावेळी हा जो अनोळखी इसम आहे रिक्षाचालक तो आणि त्याचा एक मित्र याने रिक्षा आडवी लावली ह्या सिटीलिंक बसला आणि त्यांनी पूर्ण कपडे काढून तो नग्न झाला आणि रिक्षा सिटीलिंक बसच्या चालक आणि जो वाहक आहे त्यांना शिवीगाळ करून त्याला मारहाण केली. त्यानंतर त्यांनी त्याचे पूर्ण कपडे काढल्यानंतर या लोकांना भीती वाटली आणि काचा देखील फोडल्या त्यांनी दगड मारून त्याच्या, तर त्या लोकांना भीती वाटली आणि त्यांनी पोलिसांना कॉल केला. नंतर पोलीस घटनास्थळी गेले आणि कंप्लेंटरला पोलीस स्टेशनला आणलं. त्यांना आपण समजून सांगितलं, धीर दिला आणि त्याच्यानंतर त्यांची आपण गुन्हा दाखल केला आणि जो संशयित रिक्षाचालक आहे त्यास आपण ताब्यात घेतलेला असून त्यास अटक करण्यात आलेली आहे. आज त्याला पोलीस कस्टडी न्यायालयाकडे हजर करून त्याची पोलीस कस्टडी घेण्याचा प्रयत्न करत आहोत आम्ही.
हा जो तो सराईत आहे का आणि
या
सदरचा आरोपी हा भद्राकाली जुने nashik या ठिकाणी राहणार आहे. यापूर्वी त्याच्यावरती एक रॉबरीचा गुन्हा आहे आणि पाठीमागे 16 ऑगस्ट यावेळी जी दंगल झाली होती त्या दंगलीमध्ये तो आरोपी आहे. 2 गुन्हे त्याच्यावरती दाखल आहेत आणि तो शहरातून तडीपार केलेला आहे.
सर, हा रिक्षावाला रिक्षा चालवत होतो गुन्हेगार असून तिची रिक्षा वगैरे आपण या गुन्ह्यात वापरली, ती रिक्षा जप्त केली.
अगदी बरोबर, अगदी बरोबर आहे. ती रिक्षा जप्त केलेली आहे आपण आणि त्याच्यावरती कठोरात कठोर कारवाई करण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. आणि मी नाशिककरांना आवर्जून सांगेल, आवाहन करेल की आपण कुठल्याही रिक्षाचालकाचा असो किंवा कुठल्याही इसमांचा जर अशा प्रकारे जर ते त्रास देत असतील तर पोलीस कायदेशीर कारवाई करण्यास पाठीमागे राहणार आहेत. माननीय पोलीस आयुक्तांचे आम्हाला सक्त आदेश आहेत की हे जे रिक्षाचालक आहेत, हे गुन्हेगारी वृत्तीचे रिक्षाचालक जे आहेत त्यांच्यावरती कठोर कारवाई करण्याबाबत आम्हाला आदेशित केलेले आहे.
नाव काय आहे या दोन संशयितांचं?
या आरोपीचं नाव आहे मिजान रजा उर्फ मल्ला मोहम्मद सिराज शेख असं नाव आहे.
nashik शहरात रिक्षा चालकांकडून वारंवार अशा घटनांमुळे नागरिक त्रस्त झालेले आहेत. 2 दिवस कारवाई झाली की पुन्हा जैसे ते स्थिती निर्माण होते, असा आरोप नागरिकांकडून केला जात आहे. गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेल्या रिक्षा चालकांवर योग्य पडताळणी व तपासणी करूनच कारवाई करण्याची गरज आहे. या घटनेनंतर नागरिकांमध्ये संतापाचा सूर आहे आणि पोलीस प्रशासनाने या प्रकाराला गांभीर्याने घेत ठोस आणि कायमस्वरूपी उपाययोजना राबवाव्यात अशी मागणी जोर धरू लागली आहे. विशेष मोहीम राबवून गुन्हेगारी प्रवृत्ती असलेल्या रिक्षाचालकांची ओळख पटवून त्यांच्यावर तत्काळ कारवाई करावी असं नागरिकांचं म्हणणं आहे. या प्रकारामुळे पुन्हा एकदा nashikमध्ये महिला सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. आता पोलीस प्रशासन अशा गुन्हेगारी प्रवृत्तींना लगाम घालण्यासाठी कितपत प्रभावी ठरते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. सागर चौधरी, Aapla Shasan, Nashik.
Aapla Shasan, तुमचा विश्वास, आमची बातमी.